Hey hi everyone, welcome to Sarika's recipe. तर फ्रेंड्स, आज मी तुमच्यासोबत हरभऱ्याच्या डाळीचे लाडू रेसिपी शेअर करणार आहे. तर चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूयात. तर बघा, खूप छान असा दाणेदार लाडू झालेला आहे आणि हा लाडू आपल्याला हरभऱ्याच्या डाळीपासून बनवायचा आहे. तर त्यासाठी काय साहित्य लागतं ते बघूया. तर मी इथे अचूक प्रमाण सांगणार आहे तुम्हाला. आता ही मी पाव किलो डाळ आहे, 250 ग्राम ही हरभऱ्याची डाळ आहे. हिला मी 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतलं आहे आणि मी ही 4 तास पाण्यामध्ये भिजत ठेवली होती. तर तुम्ही इथे बघू शकता ती छान अशी भिजली गेलेली आहे. तर बघा, आणि भिजल्यानंतर मी तिला चाळणी काढून बाजूला ठेवलं होतं, जेणेकरून त्यातलं सगळं पाणी निघून गेलं बाजूला आणि डाळ सुकी झाली आहे. आता आपण ही डाळ मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून मिक्सरला बारीक करून घेऊयात. मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला खूप जास्त डाळ टाकून बारीक नाही करायची, अगदी थोड्याशा क्वांटिटीत डाळ घ्यायची आहे आणि मिक्सरला बारीक करून घ्यायची आहे. तर हे बघा, मी थोडीशी डाळ यामध्ये टाकली आहे. तर तुम्ही ते बघू शकता, मी बारीक मिक्सरला डाळ करून घेतली आहे. तर तुम्ही ह्याचं बघू शकता मी कुठल्या प्रमाणात वाटली आहे. अगदी एवढंच आपल्याला बारीक करायचं आहे, खूप जास्तही बारीक नाही करायचं आहे, थोडीशी दाणेदार राहील एवढं बारीक करून घ्यायचं आहे. तर आता आपण सर्व डाळ मिक्सरला बारीक करून घेऊयात. तर तुम्ही ते बघू शकता, मी सर्व डाळ मिक्सरला बारीक करून घेतली आहे. तर आता आपण एका गॅसवरती कढई गरम करायला ठेवूयात, त्यामध्ये तेल टाकूयात. आता या गरम तेलामध्ये आपल्याला डाळीचे मुटके करून टाकून घ्यायचे आहेत. या तेलामध्ये जेवढे बसेल तेवढे आपल्याला मुटके टाकून घ्यायचे आहे आणि हाय फ्लेमवरती आपल्याला हे तळून घ्यायचे आहे. दोन्ही बाजूने आपल्याला हे मुटके अलटीपलटी करून तळून घ्यायचे आहे. तर तुम्ही बघू शकता, एक साईडने छान असे तळले गेलेले आहे. तर आपण दुसऱ्या साईडने याला पलटी मारूयात. तर बऱ्यापैकी आपले हे मुटके तळले गेलेले आहे, छान असे या गोल्डन ब्राऊनवरती कलरवरती तळले गेलेले आहे. तर आपण आता याला काढून घेऊयात बाजूला. तर तुम्ही ते बघू शकता, आपण एका प्लेटमध्ये ह्याला काढून घेतो आहोत. आता पुन्हा आपण उरलेल्या मिश्रणाचे यात मुटके करून टाकणार आहोत. तर राहिलेले आपण सर्व मिश्रण असेच आपण तळून घेणार आहोत. तर तुम्ही इथे बघू शकता, हे थोडंसं थंड झालेले आहे. तर आपण याचं ते तुकडे करूयात, छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे आहे आपल्याला. याचे सर्व तुकडे आपले करून झालेले आहे. तर आता आपण याला एका मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून याला बारीक दळून घेणार आहोत.
याला आपल्याला मिक्सरमध्ये बारीकसर असं दळून घ्यायचं आहे. तर तुम्ही इथे बघू शकता असं छान असे हे दळलं गेलेलं आहे, बारीक झालेलं आहे. तर याच प्रकारे आपल्याला सगळे मुटके बारीक करून घ्यायचे आहे, मिक्सरला दळून घ्यायचे आहे. तर आता 250 ग्रॅम इथे मी पिठी साखर घेतली आहे. तर डाळीचे लाडू बनवण्यासाठी हे अचूक प्रमाण आहे. 250 ग्रॅम आपली डाळ आहे आणि 250 ग्रॅम मी इथे साखर घेतली आहे. तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार गोडाचं प्रमाण कमी जास्त करू शकता. पिठी साखरेमध्ये थोड्याशा गाठोळ्या आहेत म्हणून मी याला चाळणीमध्ये चाळून घेते आहे आणि उरलेले गाठोळे मी हाताने कुस्करून घेते आहे. तर आपल्याला या लाडूसाठी पाक बनवायची काही गरज नाही, साखरेचा पाक तुम्ही बघू शकता सर्व साखर आपली चाळून झालेली आहे. तर आपण याला व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात. तर हे सगळं मिश्रण पुन्हा एकजीव होण्यासाठी आपण याला मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडं थोडं टाकून दळून घेऊयात पुन्हा एकदा. तर हे लाडू बनवण्याचं अचूक प्रमाण आहे 250 ग्राम डाळ, 250 ग्राम साखर आणि 20 ग्राम मगजबी. तर इथे सगळं आपलं मिक्सरमध्ये एकजीव करून झालेले आहे. तर इथे मी 20 ग्राम मगजबी घेतलं आहे आणि 5 ते 6 हिरवे विलायची मी कुटून घेतल्या आहेत. बघा, विलायची पावडर करून घेतली आहे त्याची. तर आता याला छान असं मिक्स करूयात. तर आता मी 4 चमचे साजूक तूप आणि अर्धा ग्लास पाणी आणि फूड कलर हे गरम करून घेतलं आहे, कोमट पाणी करून घेतलं आहे आणि हे मी ह्या मिश्रणामध्ये टाकून व्यवस्थित असं एकजीव करून ह्याला व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. तर तुम्ही इथे तुमच्या आवडीचे ड्रायफ्रूटसुद्धा घालू शकतात. तर बघा, सगळं मिश्रण छान असं एकजीव झालेलं आहे. आता आपण याचे लाडू वळवून घेऊयात. तुम्ही इथे बघू शकता खूप छान असा लाडू वळला जात आहे आणि असं दोन्ही हाताने त्याला व्यवस्थित बोटांनी दाबून दाबून चांगलं प्रेस करायचं आहे आणि त्याला लाडवाचा गोल असा आकार द्यायचा आहे. तर बघा, छान असा आपला लाडू मस्त असा बनून झालेला आहे. तर तुम्ही ते बघू शकता छान असं ह्याला शाईन आलेली आहे. तर याच प्रकारे आपल्याला या मिश्रणाचे लाडू वळवून घ्यायचे आहेत. हे बघा, मी तुम्हाला दुसरा एक लाडू बनवून दाखवते. तर बघा, आता मी याचे सर्व याच प्रकारे लाडू बनवून घेतले आहे. बघा, तर तुम्ही इथे बघू शकता खूप छान असे लाडू झालेले आहेत. तर बघा, पाव किलो डाळीमध्ये आपले 12 लाडू तयार झालेले आहेत या साईजमधले. तुम्ही ते बघू शकता. मी तुम्हाला एक लाडू फोडून दाखवते आहे. हे बघा, खूप छान असं दाणेदार लाडू झाला आहे. तर फ्रेंड्स, कशी वाटली तुम्हाला आजची रेसिपी? रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या फॅमिली फ्रेंड्ससोबत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. तर भेटूयात नेक्स्ट रेसिपीमध्ये.